कधी माझ्यासमोर क्लिनिकमध्ये असं झालं आहे की पेशंटवर लेझर करताना वेझोवेगल अटॅक येतो. वेझोवेगल अटॅक म्हणजे एकदम कोलॅप्स होतात सडनली, because त्याचं नर्वस सिस्टम रिॲक्शन जे असतं, मग ते स्वतः करूनच करून घेतात, त्याला सेल्फ मेडिकेशन म्हणतात. ते खूप धोकादायक आहे and it is very dangerous. जोपर्यंत ट्रीटमेंट्स एखाद्या क्वालिफाईड डॉक्टरांच्या निरीक्षणात आहेत तोपर्यंत सेफ्टी आहे. आज आपल्याकडे पंधरा वर्षांच्या, सोळा वर्षांच्या मुली ते पण येतात आणि ते पॅरेंट्सला पण घेऊन येत नाही, ते पण येतात आणि सांगतात मी हे बघितले ते बघितलंय, मला लाईन तर येत नाही आहे, आरसा बघून मला दाखवतात की मला इथे रिंकल आला आहे, माझा हा इकडे सॅगिंग झाला आहे, म्हणजे झाला आहे का, म्हणजे त्याच्या सायकोलॉजिकलमध्ये तसं आहे, त्यांना मानसिक स्ट्रेस आहे बहुतेक सोशल मीडिया, पिअर प्रेशर वगैरे जे काय असो, पॉलिटिशियन्स वगैरे पण, म्हणजे ह्या महिलाला तिकीट मिळाला मला मिळाला नाही कारण मी माझ्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन आहे, मी छान दिसत नाही आहे, आणि दुसरी महिला आहे ती खूप सुंदर दिसते, म्हणून लोकांचं अट्रॅक्शन त्यांच्याकडे जास्त आहे. तर तुम्ही आता आता सपोज तुम्ही थर्टी इयर्सचे आहेत आणि तुम्हाला वीस वर्षांचं दिसायचं आहे, ते पॉसिबल आहे सध्याच्या ट्रीटमेंट्स पद्धतीमध्ये, तसा पॉसिबिलिटी आहे. तुम्ही फिफ्टी इयर्स आहे, आपले खूप सारे सेलिब्रिटीज आहेत, पन्नास वर्षांचे, साठ वर्षांचे ते दिसत नाही, ते म्हणतात तसे योगामुळे आहेत <laughs> but everything is not yoga. कॉस्मेटिकमध्ये जर तुम्ही मला विचारले, फॉर्टी फिफ्टी पर्सेंट पेशंट्स असे असतात ज्यांना जास्त मानसिक तणाव जास्त असतो.
सगळ्यांना सुंदर दिसायला आवडतं. तुकतुकीत स्किन असली पाहिजे, चेहऱ्यावर सुरकुत्या नसल्या पाहिजेत, छान छान असं ग्लॉसी स्किनसाठी आजकाल लोक ब्युटिशियन बरोबरच वेगवेगळ्या ट्रीटमेंट करण्यावर सुद्धा भर देतात. अगदी काही दिवसांपूर्वी एक बातमी आली होती, ती म्हणजे की शेफाली जरीवालाचा मृत्यू झाला आणि ती अँटी एजिंगची ट्रीटमेंट घेत होती. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आणखीन एक शब्द आला होता, ग्लुटॅथिऑन. आता असे शब्द चर्चेत आले, पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे की आता काही फक्त मॉडेल्स किंवा मग चित्रपटातल्या अभिनेत्री अशा ट्रीटमेंट घेतात असं नाही, तर वय झाल्यानंतर सुरकुत्या दिसू नयेत, ॲक्ने असू नयेत, टॅन काढायला पाहिजे म्हणून अशा ट्रीटमेंट घेण्यावर भर हा कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलींचा असतो, तसंच ज्या महिला ऑफिसमध्ये जातात त्यांचा असतो आणि तसंच सुंदर दिसायची इच्छा असलेल्या महिला आणि पुरुषांचाही असतो. पण अशा या ज्या ट्रीटमेंट आहेत त्यात प्रामुख्यानं सध्या चर्चेत आहे ती म्हणजे anti aging treatment. ही anti aging treatment खरोखर गरजेची असते का? त्याचा कसा फायदा होतो? ही anti aging treatment कोणी करायला हवी आणि कोणी करायला नको? या अँटी एजिंग ट्रीटमेंटमुळे आपल्याला काय नुकसान होऊ शकतं शरीराला? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आजच्या आपल्याला हेल्थ टॉकच्या या पॉडकास्टमध्ये घ्यायची आहेत आणि त्यासाठी माझ्यासोबत आहेत डॉक्टर Rinki Kapoor. डॉक्टर Rinki Kapoor यांची ओळख करून देते. एस्थेटिक क्लिनिकच्या त्या स्वतः संस्थापक आणि संचालक आहेत, पण त्याचबरोबर कॉस्मेटिक डर्मॅटॉलॉजीमधला त्यांचा हातखंडा आहे. विशेष म्हणजे केस वाढवणं, त्याच्यानंतर ॲक्ने, पिगमेंटेशनची ट्रीटमेंट, याचबरोबर प्लास्टिक सर्जरी यासाठी सुद्धा त्या कन्सल्टेशन करतात आणि स्वतः यासाठीची थेरपीसुद्धा देतात. तर डॉक्टर, तुमचं स्वागत आहे या पॉडकास्टमध्ये.
धन्यवाद हर्षद.
पहिला प्रश्न तर हाच आहे, माझ्यासारख्या मुलीला अँटी एजिंग ट्रीटमेंट म्हणजे काय? आणि ती का, म्हणजे खरं तर हा सौंदर्याशी जोडलेला मुद्दा आहे, पण तरीसुद्धा ट्रीटमेंट हा शब्द त्याच्याशी जोडला गेलेला आहे, म्हणून मग ही अँटी एजिंग ट्रीटमेंट काय असते?
बघा, अँटी एजिंग म्हणजे काय? अँटी आणि एजिंग. एजिंग म्हणजे काय की आपण वयस्कर दिसायला नको, बरोबर आहे. तर अँटी एजिंग म्हणजे की नेहमी तरुण राहण्यासाठी जे ट्रीटमेंट आपण करतो त्याला anti aging treatment असं म्हणतात.
या अँटी एजिंग ट्रीटमेंटमध्ये म्हणजे काय केलं जातं? म्हणजे जसं पार्लरमध्ये जाऊन फेशियल वगैरेसाठीच्या ज्या प्रोसिजर असतात त्याच केल्या जातात की काही वेगळी प्रोसिजर याच्यामध्ये असते?
बघा, अँटी एजिंग जर आपण म्हटलं फक्त अँटी एजिंग तर त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी येतात. पार्लरपासून सुरू करून सलोन, स्पा आणि डॉक्टर्स हे सगळं ह्याच्यामध्ये येतं. त्याला अँटी एजिंग स्पेक्ट्रम आहे तो. आणि अँटी एजिंग ट्रीटमेंट्स जर आपण म्हटलं तर मग त्याला एक वैद्यकीय अँगल येतो, बरोबर आहे. म्हणजे मेडिकल अँगल त्याला येतो. कारण ट्रीटमेंट हा शब्द आपण फक्त कधी यूज करतो जेव्हा त्याच्यात वैद्यकीय एखादा अँगल जोडला जातो. जे ट्रीटमेंट्स डॉक्टर करतात किंवा जे प्रोसिजर्स डॉक्टर करतात त्याला ट्रीटमेंट म्हणतात. म्हणून अँटी एजिंग ट्रीटमेंटमध्ये डॉक्टर काय करतात, आपले जे चिकित्सक आहेत ते काय करतात अँटी एजिंग ट्रीटमेंट्समध्ये, त्याला अँटी एजिंग ट्रीटमेंट असं म्हणतात. म्हणजे ॲक्च्युली anti aging treatment जे आहेत ते फक्त माझ्या मते डॉक्टरांकडनंच केले पाहिजेत, कारण ते मेडिकल ट्रीटमेंटच्या कॅटेगरीमध्ये येतात.
या अँटी एजिंग ट्रीटमेंटमध्ये तुम्ही जसं म्हणता त्याप्रमाणे डॉक्टरांकडनं केले पाहिजे. मग डॉक्टर याच्यात काय काय करतात? म्हणजे आता आम्ही जेव्हा पाहतो ते पार्लरमध्ये गेल्यानंतर एक प्रोसिजर असते, तशीच प्रोसिजर याच्यात सुद्धा असेल, तुमच्या उल्लेखात आलंय. नेमकं काय काय असतं? औषधं असतात, क्रीम असतात किंवा आणखीन काही इतर, म्हणजे आता I V ड्रिपची पण एक या सगळ्यामध्ये उल्लेख केला जातो नव्या नव्यानं, तर काय काय केलं जातं हे जाणून जाणून घ्यायचं आहे.
बरोबर. सो फर्स्ट थिंग is की अँटी एजिंग ट्रीटमेंटसाठी जर एखादी व्यक्ती आपल्याकडे आली तर त्याच्यामध्ये फर्स्ट इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे, प्रमुख गोष्ट आहे की डॉक्टरांनी त्यांची हिस्ट्री व्यवस्थित घेतली पाहिजे. हिस्ट्री म्हणजे त्यांचं पूर्ण जीवन आयुष्य कसं जगतात, काय काय त्यांचं डेली लाईफमध्ये काय रुटीन काय आहे, त्यांना काय पाहिजे, त्यांना त्यांच्या सौंदर्य वाढवण्यासाठी काय काय पाहिजे, त्यांना काय वाटतंय की त्यांच्यामध्ये काय फॉल्ट्स आहेत ते आपण करेक्ट करायला हवे. All that has to be discuss. म्हणजे ती प्रॉपर हिस्ट्री, पेशंटची व्यवस्थित जाणीव, काय काय त्यांना प्रॉब्लेम्स आहेत, त्यांना काय मेडिकल कंडिशन आहे, सगळ्यांचा इव्हॅल्युएशन करतात. आणि मग डॉक्टर त्यांना विचारतात की तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय असं वाटतं की तुमच्यामध्ये कमी आहे जे आपल्याला व्यवस्थित करायची आहे. आणि त्याच्यानंतर मग डॉक्टरचा इव्हॅल्युएशन, त्याच्यानंतर ट्रीटमेंट्स येतात. आता ट्रीटमेंट्समध्ये साधे आपले क्रीम्स, सिरम्स, क्रीम्स, हे ते जे काय असो लावण्याचे, ज्याला कॉस्मेस्युटिकल असं आपण म्हणतो मेडिकल टर्म्समध्ये, हे सगळं कॉस्मेस्युटिकलमध्ये येतं. सिरम, क्रीम, शॅम्पू, हे ते तेल वगैरे जे काय असतं. Then comes other treatments जे हायर ट्रीटमेंट्स असतात, त्यांना जसं पील्स आहेत, लेझर्स आहेत, मग इंजेक्टेबल्स आहेत. इंजेक्टेबल्समध्ये आपले बोटुलिनम टॉक्सिन, बोटॉक्स, फिलर्स, आपण सगळं ऐकलं असेल हे सगळं, right? Is a very common word, Botox, fill <laughs> fillers, मग वेगवेगळ्या प्रकारचे लेझर्स आणि so many treatments, microdermabrasion, skin polishing, हे ते.
मी फार कमी ऐकलंय.
आता मेडिफेशियल पण आले, म्हणजे फेशियलच्या कॅटेगरीमध्ये जे फेशियल आपण पार्लरमध्ये, सलोनमध्ये करतो, त्यात ते आता डॉक्टरांच्या निरीक्षणात जेव्हा होतात मग त्यांना मेडिकल फेशियल्स किंवा मेडिफेशियल्स म्हणतो. त्याच्यात वेगवेगळे इक्विपमेंट यूज करतो. So so many spectrum, this is full entire spectrum. तसंच केसांसाठी पण आहे, anti aging for hair, anti greying, anti hair fall, ते सगळं आहे. तर केसांचा, बॉडीचा, बॉडी शेपिंग, लायपोलायसिस, लायपोसक्शन, मग म्हणजे फिगर कमी करणं, हे सगळं, right? Breast reduction, face shaping, everything comes in that. Rhinoplasty, डोळ्यांचं शेप चेंज करणं वगैरे कितीतरी आहेत त्याच्यामध्ये. पूर्ण असा स्पेक्ट्रम आहे, right from non surgical to surgical.
आता माझ्या दृष्टीनं म्हणजे सर्वसामान्यांच्या भाषेत किंवा मला जे समजतं त्याच्यानुसार अँटी एजिंग म्हणजे सुंदर दिसायचे, चेहरा आपला छान दिसला पाहिजे आणि हल्ली एक फॅड आहे ते म्हणजे की स्किन तुमची ग्लो केली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी पण अँटी एजिंगमध्ये येतात का?
स्किन ग्लो तसा अँटी एजिंग तसं सांगता येणार नाही. म्हणजे असं नाही आहे की फक्त जे एज करतायत त्यांनाच फक्त ग्लो पाहिजे. ग्लो आपल्याला ट्वेंटी इयर्सची जी मुलगी आहे तिला पण पाहिजे आणि एट्टी इयर्सची महिला आहे तिला पण ग्लो पाहिजे. म्हणजे ते फक्त अँटी एजिंग तेवढं नाही, त्यांना स्किन रिज्युविनेशन असं म्हणतो आपण. Skin rejuvenation, skin glow, everything doesn't come under anti aging. Anti aging तेव्हा स्टार्ट होतो जेव्हा आपल्याला लाईन्स, रिंकल्स, सॅगिंग ते सगळं करेक्शन करायचं आहे. आणि बाकीचं जे आहे म्हणजे ग्लो किंवा म्हणजे काय म्हणतात पिगमेंटेशन कमी करणं, ॲक्ने कमी करणं, ते सगळं स्किनमध्येच येतं, कॉस्मेटिक ट्रीटमेंट्समध्ये येतात, पण ते अँटी एजिंग तशी कॅटेगरीमध्ये येत नाही.
डॉक्टर, प्रश्न आहे ते म्हणजे की अँटी एजिंगसाठी आता काय रिंकल्स काय येण्यासाठी वय राहिलेलं नाहीये, फार कमी वयात सुद्धा अनेकांना रिंकल्स येतात किंवा मग स्किन ओघळल्यासारखी होते, बऱ्याचदा अनेक भरपूर मेकअप केल्यामुळे या सगळ्या तक्रारी होतात.
बरोबर.
त्या अँटी एजिंग ट्रीटमेंट करण्यासाठी असं काही वय ठरलेलं असतं का? कुठल्या वयात ही ट्रीटमेंट करायची आणि कुणी करायची असं काही ठरलेलं असतं का?
बघा, पहिली गोष्ट अशी आहे की अनलेस अँड अंटील आपण अडल्टहूड अचीव करतो तोपर्यंत त्याच्या आधी आपण काहीच असे ट्रीटमेंट करत नाही. म्हणजे under eighteen we should not be doing any such treatment. असे ट्रीटमेंट्स आपण काही करतच नाही.
खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
ते महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आज आपल्याकडे पंधरा वर्षांच्या, सोळा वर्षांच्या मुली ते पण येतात आणि ते पॅरेंट्सला पण घेऊन येत नाही. ते पण येतात आणि सांगतात मी हे बघितले, ते बघितलंय, मला लाईन तर येत नाही आहे, आरसा बघून मला दाखवतात की मला इथे रिंकल आला आहे, माझा हा इकडे सॅगिंग झाला आहे, म्हणजे झाला आहे का, म्हणजे त्याच्या सायकोलॉजिकलमध्ये तसं आहे, त्यांना मानसिक स्ट्रेस आहे बहुतेक सोशल मीडिया, पिअर प्रेशर वगैरे जे काय असो, पण it is not that. एटीनच्या खाली आपण असे ट्रीटमेंट्स करतच नाही. दुसरी गोष्ट म्हणजे की अशा ट्रीटमेंटची जी एज कधी स्टार्ट करायचं जसं तुम्ही विचारलं, that depends. कारण जर का तुम्ही अशा प्रोफेशनमध्ये आहात जिथे तुमचा चेहरा सगळं काही आहे, म्हणजे जसं सेलिब्रिटीज आहेत, म्हणजे कॅमेराच्या समोर वगैरे किंवा कस्टमर फेसिंग इंडस्ट्री जे आहेत तिथे असा प्रेशर जरा जास्त आहे, म्हणजे you should look young forever, तरुण हे, आणि त्यांना कॉम्पिटिशन एवढं आहे ना, म्हणजे एक हिरोईन आणि दुसरी हिरोईन, एक मॉडेल आणि दुसरा मॉडेल, म्हणजे परफेक्शन तसा त्यांना पाहिजे असतो. तर त्या केसेसमध्ये जी इच्छा आहे ती जास्त आहे, म्हणजे गरज तशी नसेल तरी पण इच्छा जास्त आहे, म्हणजे तिकडे it is आधारित आहे इच्छावर, समजलं का, त्यांच्या इच्छावर आधारित आहे अशा केसेसमध्ये. तर त्या केसेसमध्ये आपण ट्रीटमेंट्स काही करू शकतो, त्यांच्या स्किनच्या किंवा त्वचेच्या स्थितीनुसार आपण ट्रीटमेंट सजेस्ट करतो. म्हणजे असं नाही आहे की त्यांना बोटॉक्स आणि फिलरची गरज नाही आहे तर आपण करायची, असं नाही आहे. ते इव्हॅल्युएट करून बघायचं, गरज असेल तर करू शकतो, that depends, म्हणजे that is occupational. किंवा नॉर्मल व्यक्ती जी आहे, साधारण व्यक्ती आहे, त्यांना जर गरज नसेल तर मग अशा ट्रीटमेंट करण्याची गरज नाही आहे. ते डॉक्टरांच्या इव्हॅल्युएशनवर आहे, त्यांना गरज आहे की नाही आहे. पेशंट तर येतील सांगणार की मला हे पाहिजे ते पाहिजे, पण it is up to the doctor की तुम्हाला इव्हॅल्युएट करून बघायला पाहिजे ना, की म्हणजे करायचे की नाही करायचे, तुमच्यासाठी ते धोकादायक आहे की फायदेमंद आहे की काय आहे ते बघायला लागेल आपल्याला. सो it depends. तर त्याची काही एज तशी नसते, पण कधी सुरू करायची, म्हणजे जनरल साधारण महिलांना आपण सांगतो की थर्टी थर्टी फायच्या नंतर तुम्ही अँटी एजिंग सिरम वगैरे यूज करा, तुमची स्किन चांगली राहील. कारण वीस वर्षांच्या आयुच्या नंतर आपला स्किनचा कोलॅजन कमी व्हायला सुरू होतो तसा पण, तर त्याच्यानंतर पंचवीस तीस पासून आपण साधारण ट्रीटमेंट किंवा साधारण काही गोष्टी, कुठला सिरम लावायचा, ठीक आहे व्हिटॅमिन सीचं सिरम लावा किंवा रेटिनॉल लावा, तर स्किन अँटी एजिंगच्या दृष्टिकोनातनं अँटी एजिंग जरा एजिंग आपला जरा लेट होईल, म्हणजे आपण स्किनला चांगल्या कंडिशनमध्ये ठेवू शकतो. So it depends, it depends completely. काही लोक आज आहेत स्ट्रेसमुळे किंवा अशा ह्याच्यामुळे त्यांना अँटी एजिंग म्हणजे की रिंकल्स वगैरे लवकर येतात. स्मोकर्स जे आहेत, अल्कोहोलिक्स आहेत, तुम्ही स्मोकर्स आजकाल महिला पण म्हणजे पाठीमागे राहिले नाही आहेत, तर त्यांना पण वीस वर्षाच्या आयुमध्ये, पंचवीस वर्षांच्या आयुमध्ये स्मोकर्स लिप्स, इथे लाईन्स वगैरे येणं ते सगळं चालू झालं. मग त्या केसेसमध्ये अँटी एजिंग ट्रीटमेंट्स काही ना काही त्याची गरज असते. तर it depends, म्हणजे प्रत्येक सिच्युएशनचा जो रिक्वायरमेंट आहे ती वेगळी असते.
तुम्ही काही सिरम्सचा वगैरे उल्लेख केला, म्हणजे बाहेरून सुद्धा आपण सुंदर दिसण्यासाठीचे प्रयत्न करू शकतो, पण मग ते काही लोक गोळ्या घेतात, I V drip घेतात किंवा मग इंजेक्शन्स मारतात चेहऱ्यामध्ये, असं आम्ही ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे.
हम्म.
आणि अनेक ठिकाणी बऱ्याचदा मॉडेल्सच्या बद्दलचा हा उल्लेख येतो किंवा मग याच्याबद्दलची चर्चा सध्या आपण म्हणूयात की पेज थ्री लाईफस्टाईलमध्ये मोठ्या प्रमाणावर होते.
हम्म. बरोबर.
पण मग ह्या सगळ्या गोष्टी खरोखर असतात का आणि त्या करायच्या असतात का?
हम्म. हम्म. बघा कसं आहे, जसं मी सांगितलं आहे की गरज आणि इच्छा ह्या दोन गोष्टीच्या मध्ये जो बॅलन्स आहे तो बघायला लागेल. आता आमच्याकडे साधारण लोक पण येतात आणि आमच्याकडे मॉडेल सेलिब्रिटीज पण येतात. मॉडेल्स आणि सेलिब्रिटीज वगैरे जे आहेत त्यांचा रिक्वायरमेंट वेगळा असतो. म्हणजे त्यांचा जो एक असा असतो की प्रत्येक फ्रेममध्ये, प्रत्येक फोटोग्राफमध्ये, प्रत्येक ह्याच्यामध्ये संपूर्ण चेहऱ्यापासून खाल पायापर्यंत ते एकदम परफेक्ट दिसले पाहिजे. त्यांचा रिक्वायरमेंट वेगळा आहे. आणि ट्रीटमेंट्स जर मी खरं सांगायला गेले तर असे ट्रीटमेंट्स करायला जातात, आपण करतो, डॉक्टर्स पण करतात, डिपेंडिंग अपॉन the requirement, पण काळजी घेऊन. असंच ते करायचं म्हणजे मॉडेल आले, मला सांगितलं मला इथे फिलर करायचं आहे. आता फिलर मला एवढा नाही करायचं की मला म्हणजे माझे ओठ कम, मी एखाद्या रूममध्ये घुसले तर माझे ओठ आधी आले आणि मी नंतर आले, एवढे मोठे ओठ आपल्याला नको आहे. तर we have to advise them की कसं करायचं, काय करायचं. पण असे ट्रीटमेंट्स केले जातात गरजेनुसार आणि काही एक्सटेंटमध्ये इच्छेनुसार पण ट्रीटमेंट्स आपण करतो.
यात ऑपरेशन्स वगैरे असतात का, हा पण मला पडलेला प्रश्न.
असतात म्हणजे ऑपरेशन्स आणि साधारण सर्जरीज म्हणजे लायपोसक्शन वगैरे किंवा ब्रेस्ट ऑगमेंटेशन, ते आता म्हणजे रुटीन झालेत सर्जरीज. म्हणजे जर तुम्ही मला विचारताय की किती कॉमन आहेत, they are fairly common. आणि ते फक्त पेज थ्री सेलिब्रिटीजमध्येच नव्हे तर इवन साधारण महिला पण आणि साधारण जेंट्स पण येतात. काही जेंट्समध्ये ब्रेस्टचा साईज जास्त असतो, त्याला गायनकोमास्टिया म्हणतात, त्याच्या रिडक्शनसाठी ते येतात, कमी करण्यासाठी. नाहीतर मग त्यांना सोशल आउटकास्ट म्हटलं जातात, म्हणजे ते पार्टीजमध्ये जाऊ शकत नाही, मित्रांसोबत हे करू शकत नाही, लोक सारखं त्यांना टॉन्ट करत राहतात की हे काय ते काय, म्हणून त्यांना सायकोलॉजिकल ह्याच्यासाठी पण ते करायला जायला लागतं. आणि काही फिमेल्स आहेत, नॉर्मल फिमेल्स पण, म्हणजे मॅरायटल लाईफमध्ये किंवा त्यांच्या मॅरिड लाईफमध्ये प्रॉब्लेम्स असतात, हे ते त्यांना करायला त्यांची गरज आहे, तिकडे गरज पण आहे. म्हणजे असं नाही आहे की सॅगिंग ब्रेस्ट असलं तर ते काही मरून जाणार नाही, पण त्यांची जी डे टू डे लाईफ आहे, त्यांची रिलेशनशिप्स आहेत, त्यांचे सगळे सोशल जो सर्कल आहे त्याच्यामध्ये लोक एवढं शेमिंग करतात, त्याला बॉडी शेमिंग म्हणतात, त्यांना करायलाच म्हणजे त्यांना लागतं की मी नाही केलं तर मग मी मरून जाईल, असं आहे.
अशा अशा मानसिकतेतनं सुद्धा ट्रीटमेंट घेण्यासाठी लोक येतात.
तर अशा केसेसमध्ये हां, अशा केसेसला पण आपल्याला बघायला लागतं. सो there गरज नाही आहे, म्हणजे नाही केलं तर काही होणार नाही, पण मानसिक गरज जास्त आहे त्याच्यामध्ये, राईट?
म्हणजे असे पण पेशंट्स येतात की सायकोलॉजिकली डिस्टर्ब असतात ते आणि त्या प्रेशरमध्ये येऊन ते या गोष्टी करतात.
हां, असे पण पेशंट. आणि बरोबर. आणि कॉस्मेटिकमध्ये जर तुम्ही मला विचारले, फॉर्टी फिफ्टी पर्सेंट पेशंट्स असे असतात ज्यांना जास्त मानसिक तणाव जास्त असतो.
ओ, ही खूप मोठी गोष्ट सांगताय तुम्ही.
त्यांना मानसिक तणाव जास्त असतो.
म्हणजे मला असं वाटत होतं आत्तापर्यंत की सुंदर दिसायचंय या इच्छेपोटीच किंवा हव्यासापोटीच लोक ह्या ट्रीटमेंट करत होते, पण डॉक्टरांकडनं एक महत्त्वाचा मुद्दा समजला, ते म्हणजे की सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स याच्यामुळे तयार होतात की चांगलं दिसत नाही, म्हणजे ब्रेस्ट लहान आहे किंवा मग ब्रेस्ट खूपच मोठा आहे किंवा मग ओठच छोटे आहेत, मग डोळे छोटे आहेत, या सगळ्यातनं जे काही सायकोलॉजिकल त्रास होत असतो.
बरोबर. करेक्ट. आणि माझ्याकडे असे पेशंट्स पण आहेत, म्हणजे मी नावं घेणार नाही, पण पॉलिटिशियन्स वगैरे पण, म्हणजे ह्या महिलाला तिकीट मिळाला, मला मिळाला नाही, कारण मी माझ्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन आहे, मी छान दिसत नाही आहे, आणि दुसरी महिला आहे ती खूप सुंदर दिसते, म्हणून लोकांचं अट्रॅक्शन त्यांच्याकडे जास्त आहे. मी म्हटलं की नाही, तुमची जी ॲबिलिटी आहे त्याच्यावर पण तुम्हाला हे असतं, पॉईंट्स असतात की नाही नाही, पण त्यांच्या डोक्यात असं आहे की मी दिसायला कमी आहे दुसऱ्या ह्यांच्या प्रमाण कम्पॅरिझनमध्ये, तर म्हणून मला तिकीट भेटला नाही. म्हणजे असे असे पण केसेस आहेत.
हा, म्हणजे आपण पेज थ्रीमध्ये खरं तर विसरलो होतो की अशा पेशंट्स सुद्धा असू शकतात.
सो हां, <laughs> असं पण असतं. <laughs> म्हणजे काय काय स्टोरीज जर तुम्ही एकदा क्लिनिकमध्ये येऊन बसलात तर तुम्हाला समजेल की काय काय प्रॉब्लेम्स घेऊन येतात. आणि ॲक्च्युली स्पीकिंग त्यांना मानसिक प्रॉब्लेम जास्त असतो असं मला वाटतंय. म्हणजे psychological distress is more, social distancing. आता तुम्ही फिफ्टीन सिक्स्टीन इयर्स ओल्डचे जे मुली आहेत त्यांना काय गरज आहे हे सगळं करण्यासाठी? पिंपल्स आहेत, स्पॉट्स आहेत, त्यांना खराब लागतं. पिअर प्रेशरमुळे हे पिअर सगळे फ्रेंड्स म्हणतात, अरे तुला काय झालं, अरे तुला हा पिंपल आहे, तू ट्रीटमेंट का घेत नाही, हे सगळं. So peer pressure is a lot. त्या एजमध्ये पिअर प्रेशरचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे त्याच्यानंतर मग लोक जो जेव्हा ऑक्युपेशन प्रोफेशनल करिअर्समध्ये जातात तेव्हा जॉब मिळणं किंवा पार्टनर्स मिळणं, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड मिळणं, हे सगळं पण, ह्या सगळ्या गोष्टी पण येतात. म्हणजे त्या वयात after about twenty years of age this is a problem थर्टीपर्यंत. आणि मग थर्टी थर्टी फायच्या नंतर एजिंगचा प्रॉब्लेम स्टार्ट होतो, मग रिलेशनशिप्सचा प्रॉब्लेम स्टार्ट होतो. आणि दुसरं म्हणजे सोशल मीडिया जे आपलं आहे, सोशल मीडिया तर एक म्हणजे असं आहे की त्याच्याशिवाय आपण आजकाल जगूच शकत नाही. जे जे कोणी लोक आहेत ते चोवीस तास फोनवर असतात आणि त्याच्यामुळे जो प्रभाव पडतो, ॲक्च्युली आमचा एक पेपर पण पब्लिश झाला आहे एस्थेटिक क्लिनिक्सकडनं, ज्याच्यामध्ये असं दाखवण्यात आलं आहे की सोशल प्रेशरने जे काही चेंजेस लोक करून घेतात, नाकाचा शेप चेंज करून घेतात, फेसचा शेप चेंज करून घेतात, डोळ्यांचा शेप चेंज करून घेतात. तर काही कंट्रीज आहेत चायना, कोरिया वगैरे, त्यांचे डोळे असे असतात, बरोबर, त्यांना आपले इंडियन टाईपचे डोळे चांगले वाटतात, म्हणजे ते डोळ्यांचा शेप चेंज करण्याचे सर्जरीज करतात. म्हणजे एवढा एक्सटेंटपर्यंत लोक जाऊ शकतात.
मला तर थोडंसं म्हणजे आल्यानंतर एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह इथे लक्षात आलाय. पण डॉक्टर, जे म्हणजे आता ज्यांनी केलीच असेल ही anti Aging treatment, म्हणजे जसं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे सायकोलॉजिकल पण याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असते, तर मग अशा लोकांनी म्हणजे काय काय दिलं जातं त्यांना, विटॅमिन्सच्या गोळ्या दिल्या जातात का? या व्यतिरिक्त इतर जसं अँटीबायोटिक्स वगैरे असतात तसं सुद्धा दिलं जातं का? त्याच्यानंतर सलाईन वगैरे इंजेक्शन्स वगैरे घेण्याची गरज असते का? म्हणजे का एकदा झालं आणि संपलं असं असतं का?
अँटी एजिंग बघा, आपला स्किनचा, त्वचेचा जो कोलॅजिन आहे आणि जो एजिंगचा प्रोसेस आहे तो लाईफ लॉंग चालणारा प्रोसेस आहे. म्हणजे एकदाचं ते स्टार्ट झालं तर मग ते कंटिन्यू होणारच आहे. तुम्ही अँटी एजिंग ट्रीटमेंट्सने त्याला बेटर करू शकता दिसण्यात आणि तुम्ही त्याचा रिटार्डेशन करू शकता. रिटार्ड म्हणजे की काय, जसं तुम्ही आता आता सपोज तुम्ही थर्टी इयर्सचे आहेत आणि तुम्हाला वीस वर्षांचं दिसायचं आहे, ते पॉसिबल आहे सध्याच्या ट्रीटमेंट्स पद्धतीमध्ये, तसा पॉसिबिलिटी आहे. तुम्ही फिफ्टी इयर्स आहे, आपले खूप सारे सेलिब्रिटीज आहेत, पन्नास वर्षांचे, साठ वर्षांचे ते दिसत नाही, ते म्हणतात तसे योगामुळे आहेत <laughs> but everything is not yoga. काही आर्टिस्टिक काय म्हणतात कॉस्मेटॉलॉजी पण त्याच्या पाठीमागे आहे, पण ती टेक्नॉलॉजी आपल्याकडे सध्या अवेलेबल आहे. तुम्ही साठ वर्षांचे असले तर तुम्ही फॉर्टी थर्टीपर्यंत दिसू शकतात ऑल your life, पण त्याला मेंटेनन्स लागतो. कुठलाही ट्रीटमेंट कायमस्वरूप नसतो. त्याला प्रत्येक म्हणजे जर तुम्ही फेशियलला पण गेले पार्लरमध्ये तर तुम्हाला फेशियल एकदा केलं तर होईल का? नाही, तुम्हाला त्याची मेंटेनन्स करायलाच लागते. तसंच anti aging treatment आहे. तुम्ही बोटॉक्स घेतला, तुम्ही फिलर घेतला, तुम्ही लेझर केला, पील केला, काहीच केला, बॉडी शेपिंग हे ते लायपोसक्शन, सगळ्या याच्यामध्ये मेंटेनन्सची गरज आहे आणि त्याच्यात मेंटेनन्स लाईफ लॉंग आहे. म्हणजे तुम्हाला ती रिस्पॉन्सिबिलिटी समजली पाहिजे की मी जर हे काय ट्रीटमेंट करते मला बेनिफिट भेटेल, पण तो बेनिफिट मेंटेन करण्यासाठी मला एफर्ट घालायला लागेल.
पण मग औषधं घ्यायची आहेत का? हा माझा एक बेसिक प्रश्न आहे. म्हणजे मला अनेकांना भीती वाटते, पण काही लोक सुंदर दिसण्यासाठी औषधं घ्यायला सुद्धा तयार होतात, इंजेक्शन्स घ्यायला सुद्धा तयार होतात, तर ह्याची इन्व्हॉल्वमेंट किती असेल?
बघा काय आहे, औषधांचा स्वतःचा एक रोल आहे, असं मी नाही म्हणत नाही आहे की त्यांचा रोल नाही आहे. सप्लिमेंट्स आहेत, व्हायटमिन्स आहेत, इंजेक्टेबल्स पण जे आता चर्चेत आहेत, त्यांचा रोल आहे कुठे ना कुठे ह्याच्यात, पण ते लाईफ लॉंग घेणं is a dangerous thing, ते धोकादायक आहे. That is why प्रत्येक ट्रीटमेंट जो तुम्ही घेताय, तुम्ही लेझर घ्या किंवा तुम्ही मेडिसिन्स घ्या, तुम्ही इंजेक्शन जे काही आहेत, तुमच्या डॉक्टरांच्या निरीक्षणमध्ये ते घेणं गरजेचं आहे. आता जे आपण बघितलंय, सध्या आपण बघतोय जे काही कॉन्ट्रोवर्सी आहे, म्हणजे म्हणजे जे काही चाललं आहे त्याच्यामध्ये हे दिसून आलंय की खूप सारे पेशंट्स असे आहेत किंवा लोकं आहेत, सेलिब्रिटीज असो, मॉडेल असो, इवन साधारण व्यक्ती असो, ते एकदा कन्सल्टेशन जर का घेतला तर घेतला किंवा ऑनलाईन काय बघितलं तर बघितलं, त्यांना आवडलं, एकदा ट्रीटमेंट घेतली, त्यांना रिझल्ट भेटला, मग ते स्वतः करूनच करून घेतात, त्याला सेल्फ मेडिकेशन म्हणतात. ते खूप धोकादायक आहे and it is very dangerous.
जोपर्यंत ट्रीटमेंट्स एखाद्या क्वालिफाईड डॉक्टरांच्या निरीक्षणात आहेत तोपर्यंत सेफ्टी आहे. त्याच्यात पण सेफ्टीची काय गॅरंटी आहे? कारण आपण क्लिनिकमध्ये सगळं का करतो? क्लिनिक सेटअपमध्ये जर का कधी एमर्जन्सी झाली किंवा काही साईड इफेक्ट झाला, ॲलर्जी काही असू शकतं, कार्डियाक अरेस्ट क्लिनिकमध्ये पण होऊ शकतं, बरोबर आहे. तर तिकडे फॅसिलिटीज असतात, सोयी असतात की काही झालं तर मग पेशंटला ते डॉक्टर बघू शकतात. तर तुम्ही घरीच ते केलं तर मग काय तुम्ही करणार आहे? कॉम्प्लिकेशन काय सांगून येणार नाही आहे की मी आज होणार आहे, तुम्हाला काही धोका होणार आहे, काही असणार आहे, ॲक्सिडेंट होणार आहे, साईड इफेक्ट्स, समजा ॲलर्जी झाली, लोकांना ॲलर्जी होऊन पाच मिनिटात ते जाऊ शकतात, कारण ॲलर्जी रेस्पिरेटरी सिस्टममध्ये जर गेला, श्वास घेता आलं नाही तर गेलेत, कार्डियाक अरेस्ट झाला गेलेत. So all this can happen. आणि एमर्जन्सी सिच्युएशन टॅकल करणं तुम्ही घरामध्ये कसं करणार? हॉस्पिटलपर्यंत पोचताना पण तुम्हाला वेळ लागतो, तोपर्यंत सगळं संपून जातं. So that is a very dangerous thing. आणि असा हा ट्रेंड आजकाल आपण बघितला आहे की लोक लेझरपासून, पीलपासून, इंजेक्शनपर्यंत घरी घेतात. It is very dangerous. पहिली गोष्ट अशी आहे की तुम्हाला एखाद्या क्वालिफाईड डॉक्टरांचा प्रिस्क्रिप्शन पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळे ट्रीटमेंट घरी करायचे नाही. आपण आपला कन्व्हिनियन्स बघतो आणि आपल्याला असं वाटतं काय ह्याच्यात सिम्पल तर आहे. काही पेशंट्स येतात माझ्याकडे, सांगतात अरे तुम्ही फक्त प्रोब तर फिरवताय लेझरमध्ये, काय करता? असं नसतं. लेझरने पण कॉम्प्लिकेशन असतात. कधी माझ्यासमोर क्लिनिकमध्ये असं झालं आहे की पेशंटवर लेझर करताना वेझोवेगल अटॅक येतो. वेझोवेगल अटॅक म्हणजे एकदम कोलॅप्स होतात सडनली, because त्याचं नर्वस सिस्टम रिॲक्शन जे असतं, मग ते हँडल करणं आमच्यासाठी पॉसिबल आहे क्लिनिकमध्ये, घरी तुम्ही काय करणार? So it is a very dangerous thing. Self medication is extremely dangerous. Supervision पाहिजे डॉक्टरांचा आणि क्वालिफाईड डॉक्टरांचा. म्हणजे असं नाही की मी पार्लरचा किंवा ब्युटिशियनचा सुपरविजन, ब्युटिशियनचं सुपरविजन तुम्ही फेशियलमध्ये घ्या ना, कोणीच सांगत नाही आहे. मला थ्रेडिंग करायची, वॅक्सिंग करायची, तुम्ही करा, कारण ते त्याच्यात एक्सपर्ट आहेत. पण ट्रीटमेंटचा जेव्हा प्रश्न येतो, मेडिकल ट्रीटमेंट, तुम्ही नसमध्ये काही टाकताय, इंट्राव्हिनस बॉडीमध्ये जर तुम्ही आतमध्ये काही टाकताय, टॅबलेट असो की ते इंट्राव्हिनस इंजेक्शन असो की सलाईनही असो नॉर्मल, तरी पण you need a doctor's prescription, evaluation आणि मॉनिटरिंग. तुमचा जीव तुम्ही धोक्यात कशा टाकताय? हा जो ट्रीटमेंट आहे, हे जे ट्रीटमेंट्स आहेत ते अँटी एजिंग ट्रीटमेंट म्हणजे असं नाही की तुम्ही नाही केलं तर तुम्हाला काय होणार आहे, म्हणजे तुमचा लिव्हर फेल होईल, किडनी फेल, असं काहीच नाही आहे. हा ट्रीटमेंट जो आहे तो तुमच्या इच्छेनुसार किंवा तुम्हाला इच्छा आहे, तुम्हाला तशी गरज वाटते म्हणून तुम्ही करताय, असं कंपल्सरी नाही आहे. मग तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात कशाला टाकताय?
डॉक्टर, असा सुद्धा प्रश्न आहे ते म्हणजे की या सगळ्या ट्रीटमेंट करत असताना अनेकदा जे पेशंट्स आहेत ते काळजी घेत नाहीत, काळजी घेत नाहीत असं म्हटलं जातं किंवा आता आपण वाचतो पण आहोत की काळजी घेतली जात नाही. पण ह्या ट्रीटमेंट्समध्ये सुद्धा काळजी घ्यावी लागते का? काही पथ्य सांगितलेली असतात का? आणि कशा पद्धतीची पथ्य किंवा काळजी घेण्याची सूचना दिली जाते किंवा घेतली गेली पाहिजे?
प्रत्येक ट्रीटमेंटची बिफोर आणि आफ्टर प्रिकॉशन्स असतात.
ट्रीटमेंट सुरू करण्याच्या आधी तुम्हाला काय प्रिकॉशन घ्यायचे, तुम्हाला काय तयारी करायची आहे, ट्रीटमेंटच्या वेळेस काय काय प्रिकॉशन घ्यायचे, किती सेटिंग असले पाहिजे, कुठल्या स्ट्रेंथमध्ये ते केलं पाहिजे, सगळ्यांचा एस ओ पी म्हणतात त्याला, म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोटोकॉल्स असतात, ते फॉलो करायला पाहिजे, ते मेडिकल प्रॅक्टिशनर फॉलो करतात. आणि प्रत्येक ट्रीटमेंटच्या नंतर तुम्हाला काय करायचे, कशी काळजी घ्यायची, तुम्हाला खायचं आहे की नाही खायचं आहे, खाऊन औषध घ्यायचं आहे की नाही खाऊन औषध घ्यायचं आहे, उपाशी पोटी घ्यायचं आहे की खाऊन घ्यायचं आहे, तुम्हाला कुठल्या वेळेस घ्यायचं आहे, सकाळचा घ्यायचा आहे, रात्रीचा घ्यायचा आहे, संध्याकाळचा घ्यायचा आहे, हे सगळे डिटेल पेशंटला कसे समजणार? म्हणजे it is not random, right? There is a idea to it, it is a treatment. म्हणजे कधी घ्यायचं, सकाळचा, रात्रीचा, बॉडीचा सायकल असतो, बायोलॉजिकल क्लॉक असतं, बॉडीचे digestive system, respiratory system, mental system, सगळे काही प्रोसेसेस आहे, त्यांना लक्षात घेऊन आणि ट्रीटमेंट प्रोटोकॉल्स बनवले जातात. तसेच जर तुम्ही लेझर करताय तर लेझर करण्यासाठी पण जर माझ्याकडे हेअर रिमूव्हल लेझरसाठी लोकं येतात, मी त्यांना सांगते लेडीजला की तुम्ही मेन्स्ट्रुअल पिरियडच्या एकदम एक दोन दिवसाच्या आधी येऊ नका, कारण तेव्हा स्किन सेन्सिटिव्ह असते, कॉम्प्लिकेशन चान्सेस जास्त असतात. म्हणजे आयदर पिरियड झाल्यानंतर किंवा त्यावेळेस तुम्ही आले तर कॉम्प्लिकेशनचे वेगळे, म्हणजे एकदम सरळ छोटीशी गोष्ट आहे तरी पण ती महत्त्वाची आहे, राईट? कॉम्प्लिकेशनचा जो प्रमाण आहे तो कमी होऊन जातो. तर हे सगळे जे नुएन्सेस आपण त्याला म्हणतो, छोट्या छोट्या गोष्टी जे आपल्या लक्षात, आपल्याला असं वाटतं की काय छोटी गोष्ट आहे, पण त्याच्यात खूप इम्पॉर्टन्स असतं. तसंच लेझर केल्यानंतर काही लोकांना साईड इफेक्ट्स होतात, पिगमेंटेशन होतो, रेडनेस होतो, कॉम्प्लिकेशन्स, बर्न्स होऊन होऊ शकतात. मग त्याच्यासाठी काय प्रिकॉशन लेझरच्या नंतर किंवा लेझरच्या आधी तुम्हाला घ्यायचे ते डॉक्टरच सांगू शकतील. आणि ते जर का तुम्ही नाही फॉलो केलं तर मग म्हण म्हणायचं नाही की कॉम्प्लिकेशन कसं झालं.